मी गणेश रामचंद्र देशपांडे. उद्या 7 सप्टेंबर खग्रास चंद्रग्रहण आहे आणि या ग्रहणाचा काही राशींच्या व्यक्तींवर अनिष्ट अथवा चांगला परिणाम होऊ शकतो, तर त्या संदर्भातली आपण माहिती पाहणार आहोत. मेष राशीच्या बाबतीत या चंद्रग्रहणाचा अतिशय चांगला अशा प्रकारचा परिणाम होणार आहे. मेष राशीला हे चंद्रग्रहण जे आहे तर ते लाभदायक असणार आहे. वृषभ राशीला सुद्धा सुखदायक, आनंददायक अशा प्रकारचं हे चंद्रग्रहण असणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी मात्र काळजी घेणं उद्या आवश्यक आहे, कारण त्यांचा समाजात वावरत असताना अपमान होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यामुळं मिथुन राशीला हे थोडंसं त्रासदायक वाटणार आहे. कर्क राशीला मात्र या चंद्रग्रहणामध्ये, या चंद्रग्रहणाच्या कालावधीत घात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं उद्या वाहन चालवत असताना या व्यक्तींनी काळजी घेणं आवश्यक आहे. सिंह राशीची जी व्यक्ती असेल तर तिच्या जोडीदारास या कालावधीमध्ये त्रास होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं सिंह राशीच्या व्यक्तींनी आपल्या जोडीदारांच्या बाबतीत काळजी घ्यावी. कन्या राशीला हे जे चंद्रग्रहण असणार आहे तर ते कन्या राशीसाठी मात्र सुखकारक अशा प्रकारचं हे चंद्रग्रहण असणार आहे. तूळ राशीच्या व्यक्तींना चिंता वाढवणार अशा प्रकारचं हे चंद्रग्रहण असणार आहे. त्यामुळं तूळ राशींनी सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी व्यथा वाढवणारं अशा प्रकारचं हे चंद्रग्रहण असणार आहे. धनुराशीच्या व्यक्तीला मात्र हे अतिशय अनुकूल अशा प्रकारचं हे चंद्रग्रहण आहे. या कालावधीमध्ये या राशीच्या व्यक्तींना अचानक धनप्राप्ती होऊ शकते. मकर, कुंभ आणि मीन राशीच्या व्यक्तींना मात्र हे चंद्रग्रहण जे आहे तर ते त्रासदायक असणार आहे. मकर राशीसाठी धननाश होणार अशा प्रकारचं हे चंद्रग्रहण आहे. कुंभ राशीसाठी शरीरपीडा उद्भवू शकते आणि मीन राशीच्या व्यक्तींचा द्रव्यनाश होऊ शकतो. या कालावधीमध्ये वृश्चिक, मकर, कुंभ आणि मीन राशीच्या व्यक्तींनी काळजी घेणं आवश्यक आहे, कारण मृत्यू पंचक या कालावधीमध्ये आहे आणि त्याचा अनिष्ट परिणाम या राशीच्या व्यक्तींवर होऊ शकतो. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी ज्योतिषशास्त्रानुसार अशा प्रकारची काळजी, आपल्या बाबतीतली काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे असं वाटतं. धन्यवाद.